तुम्हारे बोल.
मी इस्ताकी उस्मान इनामदार, पळशी स्टेशन.
ओके. PQWTचा सर्वे नंबर आहे 526 नंबरचा, 4 नंबरचा पेन पॉईंट मॅग्नेटिक झोन आणि क्रॉसिंग केलेला आहे तो 3 नंबरला, ते 527 आलेला ड्रिलिंग पॉईंट हा मिशनचा 4 नंबर, म्हणजे पहिल्या मॅपमधील हा मिशनचा 3 नंबर आहे. ओके.
हॅलो.
बरं, आपल्याला आता आज घेतलेला बोर कसं कसं पाणी लागलंय?
पाणी बघा आपल्याला पहिलं लागलं 45 ला.
45 फुटाला खडक काळा मांजरा का तांबडा काळा पाषाण होता?
काळा पाषाणच होता. म्हणजे जास्त काळा पाषाण नव्हता, कारण की तिथं म्हणजे केसिंगचीच आपण बोर घेत होतो. पुन्हा मग लागला 65 फुटला.
पुन्हा 65 फुटाला.
हा, आणि तिथं मग काळा पाषाण लागला. मग तिथं आपण हा हा, मग त्यानंतर आपण जरा म्हणलं की थोडस थांब, म्हणजे तिथं केसिंग टाकावी म्हणून अजून 5 फूट त्याला म्हणलं 70 फुटापर्यंत जाऊ दे.
इथं काळ्या पाषाणामधून मिळालं. हा.
पण 70 फुटापर्यंत जास्तपर्यंत पुन्हा लाल घेरू लागला.
बर.
मग ते लाल घेरू लागल्यामुळे तिथं थोडस असं लागलं आम्हाला की थोडस वाढलं पाणी म्हणून.
म्हणजे 70ला का 80ला?
70ला, 70ला.
म्हणजे 70ला लाल गेरूमध्ये लागलं.
हा हा, आणि पुन्हा मग 80 पर्यंत मग आम्ही नेलं तर 80ला पुन्हा मग आम्हाला धर लागलं की बाबा काळा पाषाण लागल्यामुळे मग तिथं स्टॉप केली.
बर, मग खाली पाणी कितीला वाढलं अजून?
पुन्हा मग 80ला आम्ही केसिंग टाकली. पुन्हा मग त्यानंतर मग 150ला पुन्हा एक वाढला पाणी.
150 फुटाला.
हा, 150 फुट.
ते कोणत्या खडकात वाढलं?
पुन्हा लाल गिरूच लागला.
बर, म्हणजे तांबड्या मांजऱ्यातच लागलं.
हा, तांबड्या मार्गाचा म्हणजे जास्त डार्क नव्हता पण साधाच होता.
म्हणजे अष्टीगंध कलरचा गेरू.
हा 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 हा, बरोबर बरोबर.
बर, नंतर खाली कितीला वाढलं?
मग नंतर न त्यानंतर न मग आपल्याला एक लागला. त्यानंतर मग 300 फुटाला डायरेक्ट लाल घेरू लागला, डार्क वाला.
मग त्यात मग 300 फुटाला वाढलं का पाणी?
हा, पुन्हा तिथनं वाढलं पाणी.
बर, लाल गेरूमधनं.
हा, मग त्यानंतर जरा थोडस मग म्हणजे काळ म्हणजे रेतीसारखं यायला लागलं, म्हणजे जास्त गाळ गाळ असतो का नाही?
म्हणजे काळा मांजऱ्या लागला पुन्हा.
हा, गाळ असतो का नाही?
हा हा हा, रेती रेती रेती.
अरे.
Magnetic dowsing L rod made by professional water detector Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.